जय भीम. मी vishwanath pawar Bhima Koregaon या ठिकाणी आलेलो आहे. समोर आहे जयस्तंभ. हा जयस्तंभ आमचा शौर्याचा प्रतीक आहे. याच भूमीमध्ये, याच मातीमध्ये आमच्या शूरवीरांनी, आमच्या महार सैनिकांनी, पाचशे सैनिकांनी ब्राह्मणशाही या मातीत गाडली. तो आमच्या अत्यंत आनंदाचा हा दिवस आहे, अत्यंत शौर्याचा दिवस आहे, आमच्या सन्मानाचा आहे. आमची गुलामगिरी नष्ट झाली याच ठिकाणी. बा ब्राह्मणशाहीला पूर्ण नेस्तनाबूत केलं आमच्या पाचशे शूरवीरांनी. त्यांच्या स्मरणार्थ हा बांधलेला हा पंच्याहत्तर फुटी जयस्तंभ आहे. त्या जयस्तंभाला आणि त्या भीमा कोरेगावच्या लढ्यात अठराशे अठराच्या लढ्यामध्ये ज्या सैनिकांनी प्राणाची बाजी लागली त्या सगळ्याच शूर सैनिकांना अभिवादन करण्यासाठी हे बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं देशभरातून आलेले आहेत. महार बटालियनचे हे सगळे शूर सैनिक, त्या महार शूर वंश वीरांचे हे वारसदार माझ्याबरोबर आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येने हा सगळा बाबासाहेबांचा गोतावळा या ठिकाणी जमलेला आहे अभिवादन करण्यासाठी.
दरवर्षीप्रमाणे एक जानेवारी हा शौर्य दिन साजरा करण्यासाठी आपल्या बाबासाहेबांनी उभारलेल्या महार रेजिमेंटचे शूरवीर सैनिक आपल्या पूर्वज पाचशे वीर महार सैनिकांना मानवंदना देण्यासाठी भीमा कोरेगाव विजयस्तंभावर एकत्रित होत आहेत. सर्वजण मान वाढवत. जय भीम.
तो आनंदाचा दिवस आता आज आलेला आहे. जयस्तंभाला त्या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी हे महार बटालियनचे सैनिक, बाबासाहेबांचे भीमसैनिक लाखोंच्या संख्येने आलेले आहेत.
महार रेजिमेंट की जय, महार रेजिमेंट की जय, महार रेजिमेंट की
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महार बटालियनचे सगळे शूरसैनिक मोठ्या प्रमाणात या जयस्तंभाला त्या पाचशे शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत.
महार रेजिमेंट, महार रेजिमेंट.
महार रेजिमेंट.
चला.
जाऊन घोषणा देऊन आलो की जाऊन आलो की परत जाऊन.
हा तो जयस्तंभ, ज्या शूरवीरांनी प्राणाची बाजी लावून पेशवाई नष्ट केली,
प्रायव्हेट व्हेकलला रस्त्याच्या बाजूला काढून घ्या.
त्या शूरवीरांच्या नावाने उभा असलेला हा जयस्तंभ, या जयस्तंभाला आणि त्या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी लाखोंचा हा सगळा भीमसैनिक या ठिकाणी आलेला आहे. याच मातीत पेशवाई नष्ट केली आमच्या पूर्वजांनी. हीच ती माती, घनघोर युद्ध केलं, पाण्याची पर्वा केली नाही, थंडीची पर्वा केली नाही, पुरेसा शस्त्रसाठा नसताना देखील तुटपुंज्या सैन्याच्या जीवावर इथली पेशवाई, इथली ब्राह्मणशाही नष्ट केली.
आज नौ सौ आठवां शौर्य दिन तथा नया साल की सभी भारतवासियों को हार्दिक मंगल कामना है.
तीच ती ही भूमी आमच्यासाठी अत्यंत पवित्र आहे. सन्मानासाठी लढली गेलेली ही भूमी, स्वाभिमानासाठी लढली गेलेली हे युद्ध हे आमच्यासाठी अत्यंत प्रेरणादायी युद्ध आहे.
साथियों, भारतीय स्थल सेना के जाबाज महार रेजिमेंट का पूर्व सैनिकों की टोली अभी थोड़ी देर में भीमा कोरेगांव विजय स्तंभ इस स्तंभ को मानवंदना देने के लिए आ रहे हैं.
या युद्धात जे शहीद झाले त्यांच्या शहीदांच्या नावानं, त्या महार शूरवीरांच्या नावानं हा जयस्तंभ उभा करण्यात आलेला आहे. या जयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी प्रत्येक वर्षी बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं, महार बटालियनचे ही सगळे सैनिक मोठ्या प्रमाणात येत असतात.
इस मानवंदना परेड में प्रधान सचिव माननीय हर्षदीप कांबळे साहेब ये उपस्थित रहेंगे. उसके बाद पुलिस कमिश्नर साहब अमितेश कुमार, भारतीय पुलिस सेवा, ये भी उपस्थित रहेंगे. माननीय जिलाधिकारी जितेंद्र डुंडी साहेब ये भी उपस्थित रहेंगे.
अत्यंत आमच्यासाठी अभिमानाचा आणि सन्मानाचा हा दिवस आहे.
साथ ही रंजन कुमार शर्मा साहब, संदीप सिंह गिल साहब जो एस पी है, ये भी उपस्थित रहेंगे.
याच भूमीमध्ये पेशवाई आमच्या शूरवीरांनी नष्ट केली आणि त्या पेशवाई नष्ट करण्यासाठी ज्या शूरवीरांनी प्राणाची बाजी लावली त्यांच्याच नावे हा जयस्तंभ या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे.
राहुल कंबाळे साहेब, सर्जेराव वाघमारे साहेब, सुभेदार वसंत मतके साहेब जो एस एस सी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेयर असोसिएशन महाराष्ट्र राज्य इनके प्रमुख है, मार्गदर्शक है और कैप्टन बाबू कोळके साहब, सूबेदार प्रदीप गायकवाड़ साहब जो एस एस सी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेयर असोसिएशन महाराष्ट्र राज्य राज्य अध्यक्ष है.
त्याला अभिवादन करण्यासाठी हे सगळे महार बटालियनचे शूरसैनिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहेत. हीच ती भूमी आहे,
उसके बाद महाराष्ट्र पुलिस विभाग से सेवानिवृत्त हुए पुलिस अधिकारी और कर्मचारियों का एक शासकीय सेवा संघ है, इनके भी प्रमुख यहाँ पर उपस्थित रहेंगे और इनके कर कमलों द्वारा थोड़ी देर के बाद विजय स्तंभ को रीत चढ़ाकर अभिवादन किया जाएगा.
हीच ती भूमी आहे. या भूमीचा आम्हाला प्रचंड गर्व वाटतो. या भूमीतून पेशवाई नष्ट करण्यात आली, स्वाभिमानाची आणि सन्मानाची ही लढाई या ठिकाणी लढली गेली. तो हा दिवस आहे.
अभी थोड़ी देर में माननीय पुलिस आयुक्त अमितेश कुमार साहब, भारतीय पुलिस सेवा, ये पधारने वाले हैं और जिलाधिकारी साहब भी पधारने वाले हैं. सभी से अनुरोध है, ये सामने वाला जो स्पेस है वो.